केंद्रीय अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड अहमदपूर तालुक्यातील चिखली येथे लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नूतन विस्तारित कक्षाचा उद्घाटन सोहळ्यानिमित्त बोलत असताना देशाची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर असल्याची प्रतिक्रिया दिली. पुढे बोलताना ते म्हणाले, चिखली गावची आर्थिक परिस्थिती चांगली असून शिक्षण, शेती, उद्योग व्यवसायासाठी या बँकेमुळे मदत होणार आहे. देशात चोपन्न कोटी जनधन खाते शून्य बॅलन्सवर काढण्यात आली, तर या खात्यावर दोन लाख सत्तर हजार दर राशी बॅलन्स उपलब्ध झाले असंही मत त्यांनी व्यक्त केलं. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नूतन विस्तारित कक्षाचा उद्घाटन सोहळा केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी दिलीपराव देशमुख, प्रमुख पाहुणे आमदार बाबासाहेब पाटील, आमदार धीरज देशमुख, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, कार्यकारी संचालक Hanumantrao Jadhav, advocate Pramod Jadhav, advocate Shripatrao Kakade, Ashokrao Patil Nilangekar, Prithviraj Shirsat, Ashok Govindpurkar, N R Patil, Vyankatrao Birajdar, Jayesh Mane, Dilip Patil Nagralkar, advocate Rajkumar Patil, Bhagwanrao Patil, Maruti Pande, Anup Shelke, Sapna Kiswe, Anita Kendre यांच्यासह सर्व संचालक मंडळ, सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन तसेच बँकेला भाडेतत्वावर जागा देणारे तुकाराम जाधव पाटील, सदाशिव जाधव पाटील, द्वारकादास श्यामकुमार वस्त्रदालन मराठवाडा ग्रुप यांनी दिले. तर सर्व गावकरी मंडळी या कार्यक्रमास उपस्थित होते. तर प्रास्ताविक मनोगत जिल्हा बँकेचे अध्यक्ष धीरज देशमुख तर आभार ॲडव्होकेट प्रमोद जाधव यांनी मानले.
भगिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. कराड साहेबांनी जर मनावर घेतलं नसतं तर कदाचित चिखलीला एवढ्या लवकरही शाखा झाली नसती, झाली असती पण थोडा वेळ लागला असता. त्याचं कारण असं आहे की अत्यंत कमी अंतरावरती किनगावला एक मोठी शाखा असल्यामुळं लगेच चिखलीला दुसरी शाखा होईल किंवा विस्तारित कक्ष येईल अशी शक्यता नव्हती. पण त्यांनी मनोदय व्यक्त केला आणि आपले चेअरमन धीरज भैया आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी या कामाला गती दिली, जागेचा शोध सुरू केला आणि तुकाराम पाटील साहेब आणि हे पुढे आले आणि एक चांगली देखणे अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. आम्ही जिल्ह्यामध्ये बँकिंगचं काम करतो. मागच्या काळामध्ये मीही राज्याचा अर्थराज्यमंत्री म्हणून काम केलं. दोन हजार तीन चारचं बजेट सादर करण्याची सुद्धा संधी त्या काळामध्ये मला वरच्या सभागृहामध्ये, कारण खालच्या सभागृहामध्ये कॅबिनेट मंत्री आणि विधान परिषदेमध्ये राज्यमंत्र्यांनी बजेट मांडण्याची पद्धती आजही आपल्याकडे आहे.
एका राज्यापुरता आम्ही बजेट मांडू शकलेले आहोत. कारण कराड साहेबांचा आवाका पाहिल्याच्या नंतर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आणि गोव्यापासून लक्षद्वीपपर्यंत या सगळ्या राज्याच्यासाठी एक आर्थिक नियोजन करण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून खूप महत्त्वाचं खातं आहे या भारतासारख्या देशाच्यासाठी, जिथे एकशे चाळीस कोटी लोक या देशामध्ये राहत आहेत. भारताची एक मोठी गंमत आहे की जगातला सर्वात श्रीमंत माणूसही भारतातच आहे आणि जगातला सर्वात गरीब माणूस पण भारतातच आहे. आणि म्हणून या देशाच्या अर्थमंत्रालयात गरीब माणसापासून ते श्रीमंत माणसापर्यंत सर्वांचीच काळजी घ्यावी लागते. आणि म्हणून तुमचं आमचं मराठवाड्याचं, लातूरचं आणि खास करून चिखलीकरांचं एक भूषण आहे की आपल्या मातीमध्ये जन्मलेला, वाढलेला, शिकलेला हा तरुण माणूस आज देश पातळीवरती अर्थराज्यमंत्री म्हणून सक्षमपणे काम करतोय, याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटला पाहिजे. आणि या अभिमानामधनंच मग ज्या गोष्टी या सातत्यानं होत असतात. खरं म्हणजे आपला अधिक वेळ घ्यावा असं नव्हतं, त्यांनी सांगितलं. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आठवणी त्यांनी सांगितल्या, मुंडे साहेबांची आठवण मला खाजगीत बोलताना ते सांगत होते. आणि म्हणून लातूरचं आणखी एक वेगळेपण अशा पद्धतीचं आहे की विकासामध्ये आम्ही कधी पक्षीय राजकारण आणत नाही, कधी कोणाला अडवणूक करत नाही. या जिल्ह्याचं, या मराठवाड्याचं, या महाराष्ट्राचं भलं होण्याच्यासाठी आम्ही आमचे पक्षीय विचार बाजूला ठेवून केवळ सर्वसामान्य माणसाचं भलं करण्याच्या दृष्टिकोनातून खांद्याला खांदा लावून काम करतो, एका व्यासपीठावरती येतो आणि हे सगळं आपल्याला त्याचा अनुभव त्या माध्यमातून होतो.
ट्रान्झॅक्शनच्या माध्यमातून भारत देश हा जगामध्ये तिसऱ्या नंबरला आलेला आहे. म्हणून डिजिटल ट्रान्झॅक्शन्स वाढावं म्हणून फायनान्शियल लिटरसीच्या माध्यमातून वेगवेगळे कॅम्प घेतले जातात. ते माझे ज्येष्ठ सहकारी आहेत ते, आणि पुणे ते संभाजीनगर असं रेल्वे असा मी प्रयत्न करतोय, पण पुढच्या बजेटमध्ये कसं घेता येईल त्याचा आम्ही समावेश करू. आणि वेगवेगळ्या आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी जे काय आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आमदार साहेब इथं आहेत, बाकीचे नेते पण आहेत, जे काय असेल त्यात मी या जिल्ह्याचा, एक तालुक्याचा आणि या गावाचा भाग म्हणून सातत्यानं मी आपल्याबरोबर राहील, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि परत एकदा डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेत संचालक मंडळाचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आप आमच्या गावातर्फे पूर्ण सहकार्य राहील एवढीच मी तुम्हाला सदिच्छा देतो. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित व ज्यांच्या सहकार्यानं हा कार्यक्रम आज पार पाडतोय, ज्यांच्या वास्तूमध्ये आपण ही नूतन शाखा उभी करू शकलो, तुकाराम पाटील व त्यांचे सर्वच कुटुंबियांचे मी आभार मानतो.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.